सावळेश्वर येथील समता हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये गंभीर गैरव्यवहार झाल्याचा आरोप करत समाधान लांडगे यांनी जिल्हा परिषद सीईओंकडे लेखी तक्रार दाखल केली.
सावळेश्वर येथील समता हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये गंभीर गैरव्यवहार झाल्याचा आरोप करत समाधान नारायण लांडगे यांनी जिल्हा परिषद सीईओंकडे लेखी तक्रार दाखल केली. मुख्याध्यापक धनाजी पाटील, शिक्षिका समता गावडे यांनी संगनमत करून खोटी तक्रार दाखल केली. तसंच बनावट हजेरी नोंदवून शासकीय नियमांचं उल्लंघन केल्याचा आरोप अर्जदारांना केला. लांडगे यांनी दिलेल्या माहितीनुसार सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी आपल्या मुलीच्या शाळेत पोषण आहाराची अवस्था आणि पाणी फिल्टर प्लांट तपासण्यासाठी भेट दिली. यावेळी पोषण आहाराचं साहित्य अत्यंत अस्वच्छ अवस्थेत, मृत कीटक आणि जाळ्यांसह आढळल्याचं त्यांनी नमूद केलं. विद्यार्थ्यांसाठी असलेला पाण्याचा फिल्टर प्लांटही अनेक दिवसांपासून बंद असल्याचा आरोप केला असून यासंबंधीचे फोटो आणि व्हिडिओ पुरावे त्यांच्याकडे असल्याची माहिती त्यांनी दिली. या त्रुटी निदर्शनास आणून दिल्यामुळंच मुख्याध्यापक पाटील आणि शिक्षिका समता गावडे यांनी संगनमत करून स्वतःवर आणि त्यांच्यासोबत असलेल्या संभाजी माळी, शशिकांत गावडे आणि नेताजी गावडे या व्यक्तींवर खोटा गुन्हा दाखल केल्याचा आरोप लांडगे यांनी निवेदनात केला आहे. लांडगे यांनी केलेल्या तक्रारीतील महत्त्वाचा मुद्दा म्हणजे चौदा आणि सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिक्षिका समता गावडे शाळेत प्रत्यक्ष अनुपस्थित असतानाही त्यांची हजर अशी नोंद करण्यात आल्याचा आरोप. त्याच दिवशी त्या मुख्याध्यापकांची परवानगी न घेता शाळेबाहेर जाऊन तक्रार देण्यासाठी गेल्या असल्याचं त्यांनी नमूद केलं आहे. अशा प्रकारे गैरहजेरी हजर दाखवत शासकीय पद्धतीचा गैरवापर झाल्याचा दावा लांडगे यांनी केला आहे.